सुप्रभात Sahitya Utsav. मी मयुरी. आपल्या कुटुंबातील संस्कारांची शिदोरी घेऊन वैश्विक कुटुंबाचा भार वाहण्यासाठी सिद्ध झालेल्या स्वामी विवेकानंद यांच्या तेजस्वी चरित्राचे श्रवण आपण करीत आहोत Sahitya Utsav परिवाराच्या उत्सव तीर्थ या मालिकेतून. सादरीकरण रेश्मा मोरे, मनोज आहेर, तांत्रिक सहाय्य विशाल गांगर्डे, निर्मिती Sahitya Utsav परिवार. आज या मालिकेतील आठवा भाग आपण ऐकणार आहोत. उत्सव तीर्थ स्वामी विवेकानंद, ऐकूया भाग आठवा.
स्वच्छ हृदय हा सत्याचे प्रतिबिंब उमटवणारा योग्य आरसा आहे. त्यामुळेच आमची साधना हृदय स्वच्छ करण्यासाठी आहे. आपले हृदय जर खरोखरच स्वच्छ झाले तर सत्याचे प्रतिबिंब त्यात आपोआप उमटतील. स्वामी विवेकानंद.
बी एची परीक्षा संपल्यानंतर नरेंद्रनाथांनी कायद्याचा अभ्यास सुरू केला. त्याच काळात एकदा ते वराहनगरला गेले होते. तिथे त्यांच्या एका मित्राच्या घरी ते सगळेजण जमले होते आणि एका अप्रतिम संगीत कार्यक्रमाचा आनंद घेण्यात दंग झाले होते. तिथेच एका व्यक्तीने येऊन त्यांना एक दुःखद बातमी दिली. नरेंद्रनाथांच्या वडिलांचं निधन झालं होतं. ते ऐकून नरेंद्रनाथ अतिशय सुन्न झाले. ताबडतोब ते आपल्या घरी येऊन पोहोचले तर तिथे त्यांची आई, बहिणी, भाऊ सगळेजण त्यांच्या वडिलांच्या पार्थिवाजवळ बसले होते. अश्रूंवाटे प्रत्येकाचंच दुःख व्यक्त होत होतं. सगळेजण हृदय पिळवटून जाईल इतका आक्रोश करत होते. त्यांच्या कुटुंबासाठी हा खूप मोठा धक्का होता. आता त्यांच्यासाठी आर्थिक कमाई करणारं दुसरं कुणीही उरलं नव्हतं. विश्वनाथ बाबूंचं उत्पन्न भरपूर होतं, त्यामुळे आत्तापर्यंत सगळे ऐशोआरामात जगत होते. पण दानशूर स्वभावाच्या विश्वनाथ बाबूंनी सगळं काही दान करून टाकलं होतं. त्यांच्यासाठी मागे शिल्लक काहीच ठेवलं नव्हतं. उलट आत्ता त्यांच्या कुटुंबावर काही हजारांचं कर्ज झालं होतं. आणि जे विश्वनाथ बाबूंचे सगळ्यात जवळचे मित्र स्वतःला म्हणून घेत होते, त्या त्यांच्या तथाकथित मित्रांनी जेव्हा त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळत होता तेव्हा सोयीस्करपणे पाठ फिरवली होती. काही दिवसांनंतर लगेचच त्यांच्यावर दुसरं संकट कोसळलं. विश्वनाथ बाबूंच्याच नात्यातल्या एका व्यक्तीने त्यांच्या घरावर आपला हक्क सांगितला आणि घरावर ताबा मिळवण्यासाठी या सगळ्यांना घराबाहेर काढलं.
आता दोन वेळेसचं पुरेसं जेवणही मिळणार नाही, इतकी वाईट वेळ त्यांच्यावर आली. नरेंद्रनाथांच्या काही मित्रांनी मदत करायची तयारी दाखवली होती, पण स्वाभिमानी स्वभावाच्या नरेंद्रांनी ती स्वीकारली नाही. अर्थात आपल्या कुटुंबाचे होत असलेले हाल बघून ते व्यथित होत होते. शेवटी त्यांनी नोकरी शोधायला सुरुवात केली. काहीही छोटा मोठा रोजगार आपल्याला मिळावा ज्यातून आपण आपल्या कुटुंबाची किमान भूक भागवू शकतो, यासाठी ते प्रयत्न करत होते. पण त्यांच्या या प्रयत्नांना यश मिळत नव्हतं. बघा ना, काय नशीब असतं. ज्या नरेंद्रनाथांना दहा हजार रुपये हुंडा म्हणून मिळणार होते, त्याच नरेंद्रनाथांना आता साधी महिन्याला दहा रुपये पगाराची नोकरी मिळू नये. एका सकाळी नरेंद्रांना जाग आली तेव्हा देवाचं नामस्मरण करत करतच ते अंथरुणातून उठले. हे ऐकून शेजारीच असलेली त्यांची आई म्हणजे भुवनेश्वरी देवी त्यांच्यावर चिडली. अरे पोरा, काय लहानपणापासून सारखा देव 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 करतोयस? आज तुझ्या त्या देवानेच आपल्यावर ही वेळ आणली आहे. आईचे हे शब्द नरेंद्रांच्या जिव्हारी लागले. ते विचार करू लागले, खरोखरच त्या परमेश्वराला दुःखात असलेल्या, संकटात सापडलेल्या माणसाचा आवाज ऐकायलाच येत नाही की तो ऐकण्याची त्याची इच्छाच नसते. जो परमेश्वर साधा एखादा भाकरीचा तुकडा देऊ शकत नाही, तो स्वर्गात गेल्यावर तरी काही देईल याची काय शाश्वती? पण मग परमेश्वर अस्तित्वातच नाहीये का? आणि असलाच तरी तो दयाळू नसावा. त्याचे भक्त एवढी त्याची आळवणी करतायत, त्याच्याकडे काही मागणी करतायत आणि त्याला ऐकायलाच येऊ नये. दुसरीकडे याच पृथ्वीतलावर काही माणसं कितीतरी चुकीची, कितीतरी अयोग्य पापी कृत्य करतात आणि ते अगदी सहजपणे करतात. त्यांचं तो परमेश्वर काहीच बिघडवू शकत नाही. तरीही आपण माणसं इतकी मूर्ख असतो की जरा काही एखादी चांगली गोष्ट आपल्या जीवनात घडली की ती परमेश्वरामुळे घडली, त्याच्या कृपेने घडली असं आपण म्हणतो. पण मग त्याच माणसावर जेव्हा दुःखात जगायची, जेव्हा त्रासात जगायची वेळ येते तेव्हा त्यासाठी तो परमेश्वराला का जबाबदार धरत नाही? त्यासाठी तो परमेश्वरावरची श्रद्धा का नाकारत नाही? हे असेच सगळे विचार, अशाच सगळ्या गोष्टी त्या दिवसापासून नरेंद्रनाथ आपल्या सगळ्या मित्रमंडळींमध्ये बोलायला लागले. परमेश्वरावरची त्यांची चीड व्यक्त करायला लागले. पण नरेंद्रनाथ असं का बोलतायत, त्यामागे नक्की काय कारण आहे, अशी कुठली परिस्थिती त्यांच्यावर आली आहे, ह्या सगळ्या गोष्टी सगळ्यांनाच कशा कळणार किंवा ते समजून घेण्याचा कोण प्रयत्न करणार? सगळ्यांना तर असंच वाटायला लागलं की नरेंद्रनाथ आता नास्तिक झालेत. रामकृष्णांना मात्र असं काहीही वाटत नव्हतं. तेच एक अशी व्यक्ती होते की जे नरेंद्रांना समजू शकत होते. त्यांची मानसिक वेदना, त्यांची मनोअवस्था ते जाणू शकत होते. घरातल्या काही अडचणींमुळे नरेंद्रनाथ आता दक्षिणेश्वर मंदिरात जात नव्हते, त्यामुळे रामकृष्ण त्यांना पाहू शकत नव्हते. शेवटी त्यांनीच एक मार्ग शोधला. त्यांनी आपल्या काही भक्तांना नरेंद्रांकडे पाठवलं आणि त्यांचं क्षेमकुशल विचारून यायला सांगितलं. हे भक्त नरेंद्रांकडे जायचे, त्यांच्याशी गप्पा मारायचे आणि या गप्पा गोष्टींमधूनच मग नरेंद्रनाथ त्यांच्यासमोर आपली परमेश्वराविषयीची चीड व्यक्त करायचे, त्यांना आलेले काही कटू अनुभव सांगायचे. आणि मग हे भक्त रामकृष्णांकडे जाऊन त्यांना सांगायचे की नरेंद्राचं आता अधःपतन झालंय, परमेश्वरावर त्याचा विश्वास राहिला नाही. तेव्हा रामकृष्ण म्हणायचे, अरे माणूस कितीही बुद्धिमान असू दे, कितीही विचारी असू दे, निश्चयी असू दे, पण जेव्हा त्याच्यावर संकटांची मालिका कोसळते तेव्हा कुणाचीही परमेश्वरावरची श्रद्धा डळमळीत होऊ शकते. नरेंद्राचंही तसंच झालंय, पण मला विश्वास आहे लवकरच त्याला त्याच्या कर्तव्याची जाणीव होईल, लवकरच त्याचा आत्मविश्वास पुन्हा जागा होईल. इकडे हळूहळू नरेंद्रनाथांना सुद्धा दक्षिणेश्वर मंदिराच्या आठवणी पुन्हा यायला लागल्या. त्यांच्या मनातली नास्तिकता कमी झाली आणि रामकृष्णांच्या सहवासात घालवलेले दिवस ते आठवू लागले. त्यांच्याकडून त्यांना मिळालेली आध्यात्मिक अनुभूती तर ते विसरणं शक्यच नव्हतं. आणि मग ते विचार करू लागले, काय करतोय मी, कुठे जातोय, माझा जन्म कशासाठी झालाय, मला अखंड परमानंदाची प्राप्ती करायची आहे. नाही, मला आता या घर संसाराचा त्याग करायला हवा. या जगाचा निरोप घेण्याचे विचार नरेंद्रांच्या मनात यायला लागले आणि शेवटी त्यांनी हे ठरवून टाकलं. आणि तेव्हाच रामकृष्ण कोलकात्यात येणार आहेत असं नरेंद्रांना कळलं. या जगाचा निरोप घेण्याआधी आपल्या गुरुचरणांना वंदन करण्यासाठी म्हणून ते त्यांना भेटायला गेले. तेव्हा रामकृष्णांनी त्यांना दक्षिणेश्वर मंदिरात येण्याची आज्ञा दिली. आपल्या गुरूंचीच आज्ञा म्हणून ते दक्षिणेश्वर मंदिरात गेले.
आणि तिथे रामकृष्णांनी त्यांची एकांतात भेट घेतली आणि त्यांना समजावून सांगितलं, अरे या जगाच्या कल्याणासाठी तुझा जन्म झालाय, तुला तुझ्या कर्तव्यापासून दूर पळता येणार नाही. हे शरीर जोवर तुझ्या ताब्यात आहे तोवर तुला त्याचा त्याग करता येणार नाही. आणि तेव्हा नरेंद्रनाथांना पुन्हा आपल्या कर्तव्याची जाणीव झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी नरेंद्रनाथ जेव्हा दक्षिणेश्वर मंदिरातून आपल्या घरी परतले तेव्हा ते अतिशय उत्साहात होते. त्यांचा आत्मविश्वास पुन्हा जागा झाला होता. रामकृष्ण आता त्यांना पूर्वीपेक्षा अधिक महत्त्वाचे वाटायला लागले होते. त्यांच्या मनातला चुकीच्या विचारांचा बांध फुटला होता आणि आता सत्याचा मार्ग शोधणं त्यांच्यासाठी खूप सोपं झालं होतं. आपल्या घरातल्या अडचणींवर मात करणंही आता त्यांना सोपं वाटायला लागलं होतं आणि त्यासाठी प्रयत्न करायलाही त्यांनी सुरुवात केली. त्यांच्या घरासंबंधी सुरू असलेल्या खटल्यात विरुद्ध बाजूच्या वकिलांनी विचारलेल्या सगळ्या प्रश्नांची नरेंद्रनाथांनी अतिशय तर्कशुद्ध आणि योग्य उत्तरं दिली. ही उत्तरं ऐकून स्वतः न्यायाधीशही प्रभावित झाले. नरेंद्रनाथ कायद्याचा अभ्यास करतायत हे जेव्हा त्यांना कळलं तेव्हा न्यायाधीशांनी विधान केलं की तू लवकरच एक चांगला वकील होशील. निकाल अर्थातच नरेंद्रांच्या बाजूनेच लागला. त्यांचं घर त्यांच्याकडेच राहिलं. ही आनंदाची बातमी घेऊन जेव्हा ते आईकडे गेले तेव्हा आई भुवनेश्वरी देवींनी त्यांना अतिशय मायेने, आनंदाने जवळ घेतलं. अर्थात हे संकट दूर झालं होतं, पण म्हणून परिस्थितीत फारसा बदल झाला नव्हता. आर्थिक बाजू अजूनही सावरली नव्हती. आपल्या आई बहिणींच्या खाण्यापिण्याची, कपड्या लत्त्याची चिंता नरेंद्रांना सतावत होती. ते चिंतामग्न अवस्थेत बसलेले असतानाच त्यांच्या मनात विचार आला, आपण रामकृष्णांकडे जावं, त्यांचा सल्ला घ्यावा, ते आपल्याला नक्कीच काहीतरी मार्ग दाखवतील. नरेंद्रनाथ ताबडतोब दक्षिणेश्वरला गेले. आपला परमशिष्य आल्याचं पाहून रामकृष्णांना अतिशय आनंद झाला. नरेंद्रनाथ रामकृष्णांना म्हणाले, माझ्या आई बहिणींना दोन वेळेस जेवायला मिळेल यासाठी तुम्ही तुमच्या देवी मातेला काहीतरी सांगा ना. रामकृष्ण गंभीर झाले. एकतर कालपर्यंत ज्याचा देवावर अजिबात विश्वास नव्हता तो आज देवावर इतका विश्वास ठेवायला लागलाय की स्वतःसाठी नाही तर दुसऱ्यासाठी काहीतरी मागायला निघालाय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रामकृष्ण स्वतःहून देवीकडे कधीच काही मागत नव्हते.
त्यामुळे त्यांनी नरेंद्रांना सांगितलं की हे बघ, एकतर मी स्वतःहून देवीकडे कधीच काही मागत नाही आणि तू तर देवीला मानतच नाहीस, त्यामुळे देवी तुझ्याकडे लक्षच देणार नाही. आता नरेंद्रनाथ विचारात पडले, आपण तर निराकारावर विश्वास ठेवतो, या सगुण रूपावर विश्वास ठेवावा का? पण अविश्वास दाखवून तरी काय होणार? त्यामुळेच तर आपल्यावर ही परिस्थिती ओढावली आहे. दुसरीकडे रामकृष्णही विचार करत होते की आपल्याला आपल्या या शिष्याची मदत करायलाच हवी. मग शेवटी त्यांनी सांगितलं, हे बघ, मी तुला एक सुचवतो. आज मंगळवार आहे. आज रात्री देवीच्या मंदिरात जाऊन तू जे काही मागशील ते तुला प्राप्त होईल. नरेंद्रांनी विचार केला, ठीक आहे, आपण विश्वास ठेवायला हवा. म्हणजे आपला विश्वास असो की नसो, पण रामकृष्णांची ही जगन्माता नेमकी काय आहे त्याची परीक्षा तर पाहू. शेवटी त्यांनी मंदिरात जायचं ठरवलं आणि रात्री ते मंदिरात जायला निघाले. मंदिराच्या प्रवेशद्वारापर्यंत पोहोचेपर्यंत त्यांच्या मनात विचार होते की आता आपण देवीकडे मागणार, देवीकडे आपण साकडं घालणार आणि मग आपल्या कुटुंबाच्या सगळ्या अडचणी दूर होणार. आपल्या सगळ्या कुटुंबियांना, आपल्या आई बहिणींना, भावांना किमान दोन वेळेस तर व्यवस्थित पोटभर जेवायला मिळेल. हा विचार करूनच ते आनंदित होत होते. पण ते मंदिराजवळ पोहोचले, आतमध्ये शिरले आणि जशी त्यांना देवीची मूर्ती दिसली तसं ते काय पाहतायत, त्यांना काय जाणवतंय, ह्या सगळ्या गोष्टींचा त्यांना विसरच पडला आणि ते भान हरपून त्या देवीच्या मूर्तीकडे पाहत राहिले. ते मूर्तीसमोर येऊन उभे राहिले. त्यांनी मनोभावे देवीला नमस्कार केला आणि मागणं मागितलं, देवी माते, मला विवेक दे, वैराग्य दे, ज्ञान दे, भक्ती दे. असं मागणं मागून ते बाहेर आले. तेव्हा रामकृष्णांनी विचारलं, काय झालं, मागितलं का देवीकडे तुझं मागणं? नरेंद्रांनी घडलेला सगळा प्रकार त्यांना सांगितला. रामकृष्ण म्हणाले, अरे रे, तुझं जे मागणं मागायचं होतं ते तर राहूनच गेलं. आता तू परत जा आणि परत देवी मातेकडे तुझं मागणं माग. नरेंद्रनाथ परत मंदिरात गेले, पण परत तसंच झालं. त्यांची शुद्ध हरपली. मनाच्या एका उन्मनी अवस्थेत जाऊन त्यांनी देवी मातेकडे पुन्हा तेच पारमार्थिक मागणं मागितलं. तिसऱ्या वेळेलाही तसंच घडलं. शेवटी रामकृष्ण म्हणाले, हे बघ, संसार सुख काही तुझ्या नशिबात नाही, पण तरीही तुम्हाला कोरडी भाकरी आणि जाड्या भरड्या कपड्यांची कधीही कमतरता पडणार नाही. आणि खरोखर घडलंही तसंच.
काही दिवसांनंतर नरेंद्रनाथ एका अटॉर्नी कार्यालयात जाऊन काही पुस्तकांचा अनुवाद करून पैसे कमवायला लागले. आणि त्यानंतर पुन्हा काही दिवसांनंतर ते एका शाळेत शिक्षक म्हणून रुजू झाले. म्हणजे असंच काही ना काहीतरी करून ते आपल्या कुटुंबासाठी पैसे कमवत होते आणि त्यांच्या रोजच्या गरजा भागवत होते. आणि दुसरीकडे आपल्या उद्दिष्टपूर्तीच्या दिशेने, आपल्या प्रगतीच्या दिशेने ते पावलं टाकत होते. अशा प्रकारे रामकृष्ण नरेंद्रांना स्वामी विवेकानंद बनवत होते.
उदात्त जीवनाचा ध्यास व्यक्तीने घेतला असेल तर अशा व्यक्तीला खडतर मार्गावरून प्रवास हा करावाच लागतो. प्रतिकूल परिस्थितीवर मात करून अनुकूल परिस्थिती निर्माण करावीच लागते. याची प्रचिती नरेंद्रनाथाने आपल्या तरुणपणी घेतली. कुटुंबाचा आधार असलेल्या वडिलांचे अचानक निघून जाणे आणि कुटुंबाचे कर्जात अडकणे या साऱ्याच गोष्टी भयभीत करणाऱ्या. पण नरेंद्रनाथ डगमगला नाही. त्यानं आपलं ध्येय, ज्ञान लालसा बाजूला ठेवून उपजीविकेसाठी बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. यातून संन्यस्त वृत्ती असतानाही नरेंद्रनाथाच्या ठाई असलेली कुटुंब वत्सलता, संवेदनशीलता आणि कर्तव्य तत्परता आपल्याला दिसून येते. विवेकानंद होण्यासाठी अशा अनेक गुणांचा समुच्चय या मानवाला महामानव होताना करायचा आहे. तो कसा साकार होणार हेच तर आपण समजून घेणार आहोत उत्सव तीर्थच्या पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा Sahitya Utsav व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी साठ वीस पंचवीस या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा नऊ आठ आठ एक सहा शून्य दोन शून्य दोन पाच. Sahitya Utsav हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या. ज्ञान आणि मनोरंजनाचा आविष्कार Sahitya Utsav परिवार.